राहुरी तालुका, नगर जिल्हा, राहुरी तालुका, तांबेरे गाव. आज या गावात आपण चर्चासत्र करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु दररोजची व्हिडिओ ही युट्यूब चॅनलची पाहत असताना शेतकऱ्यांचा होणारा फायदा हा कसा आहे हे ज्यावेळेस मला गावागावात जातो आणि त्यावेळेसचा तिथला प्रतिसाद ज्यावेळेस प्रतिसाद मला जो ऐकायला मिळतो, तर मला सांगा, तुमचं नाव सांगा.
विनायक घेर, तांदुळणे.
तर तुम्ही आमची व्हिडिओ पाहत होता युट्यूब चॅनलवर आणि तुम्ही कालच सौदा केलेला आहे.
हो.
तर तुम्ही 27 तारखेला म्हणजे 27 जुलैपासून तुम्ही आमची व्हिडिओ पाहत होता आणि ज्यावेळेस रेट वाढेल याचा अंदाज मी देत होतो, तर तुम्हाला कसा फायदा झाला त्याचा?
गेली 2-3 वर्षापासून मी सरांचे व्हिडिओ बघतो. माझा ज्यावेळेस माल हार्वेस्टिंगला येतो त्याच्या अगोदर मी बिफोर एक 10 दिवस 15 दिवस त्यांचे व्हिडिओ पाहतो. आता ह्या वर्षी तुम्हाला सांगतो की मी 27 जुलैपासून व्हिडिओ बघत होतो. त्यावेळेस माझ्या मालाचा 6 महिने पूर्ण झाले होते आणि मला त्या 6-6.5 महिन्यामध्ये मी व्यवहार करतो. तर पाहिलं सरांचा व्हिडिओ पाहिजे, दररोज सांगायचे की रेट वाढणार आहे, ह्या पद्धतीने वाढणार, आणि तशी मंडी पण पडत होती. आता आम्हाला राहता जवळ आहे. तर मग 1 तारखेला मी सहज एका व्यापाऱ्याला माल दाखवून बघितला, त्यांनी 100 रुपयाने मागितला. तर 100ने मागितला, मग एवढा रेट मिळतो आम्ही तर खुश झालो, म्हणलं आता देऊन टाकू. पुन्हा सरांचा व्हिडिओ पाहिला, रेट वाढणार आहे.
त्यावेळेस किती रेट होता?
त्यावेळेस 100 रुपयाने मागितलं, 100 प्लस मागितला होता 100ने.
100. अच्छा, हा,
आणि सरांचे व्हिडिओ पाहत होतो, मग थांबून घेतला. नंतर मग पाऊस चालू झाला म्हणून घाई केली, पण व्यवहार करायच्या आधी पुन्हा आदल्या दिवशी त्यांचा व्हिडिओ बघितला. तर ते म्हणे ह्या या दरम्यान रेट आहे आणि प्लॉटमध्ये अंदाज घेतला 100 प्लसचे किती आहे, 50 150चे किती, 200चे किती, त्या हिशोबाने 100 प्लस 130 सौदा झाला. काल हार्वेस्टिंग झाली. सरांच्या व्हिडिओचा नक्कीच मला फायदा झाला. गेले 2-3 वर्षापासून मी व्हिडिओ पाहतो.
बऱ्यापैकी 100 रुपयाने द्यायला तयार झालेली मानसिकता ज्यावेळेस या व्हिडिओच्या रूपानं एक आत्मबल वाढलं आणि एक मानसिकता एक तयार झाली की अजून 4-8 दिवस थांबूया, पण शेवट निसर्गाचं चक्र आहे, तर निसर्गापुढे आपण जास्त दिवस थांबू शकत नाही. टिपका आल्यामुळं त्यांनी एक प्रयत्न केला की आता थांबण्याची सीमा संपलेली आहे. सौदा केला काल 130 रुपयांनी सौदा झाला. म्हणजे 30 रुपये किलोला जर वाढ एका विचारानं होत असेल, म्हणजे कॅरेटला जर 600 रुपये वाढ होत असेल, तर साधारणतः आपली किती कॅरेट बागेमध्ये निघतील?
10 टन माल निघाला सर.
10 टन म्हणजे साधारणतः तुमची 500 कॅरेट ही साधारण निघतील. म्हणजे साधारणतः 6 पंचे 30, 3 लाख रुपये तुमची वाढ झाली.
बरोबर.
म्हणजे 3 लाख रुपये ज्यावेळेस वाढ होता तेव्हा खूप आनंद वाटतो.
हा, हे आनंद यासाठी वाटतो की खऱ्या अर्थानं आज शेतकरी सुखावला जावा आणि एक रामराज्य यावं, रामाचं राज्य यावं म्हणून असं या रामाच्या मंदिरामध्ये आपण सगळे नतमस्तक होतो आणि खऱ्या अर्थानं न्याय मिळावा ही भावना आपली प्रत्येकाकडे असते. पण जो येणारा आपल्याला फक्त फायदा घेण्यासाठी देत असेल तर आपलं नुकसान खूप होऊ शकतं. म्हणून खऱ्या अर्थानं आज तुम्ही या ठिकाणी मी आल्याच्या नंतर असे गावोगाव असंख्य लोक आहेत महाराष्ट्रामध्ये की शेठ तुमच्या एका क्लिपमुळे माझा फायदा झाला, लाखो नाही करोडो रुपये फायदा होतोय आणि आज मला समाधान वाटतं, भले माझ्याकडे माल काय होत्या. आणि मी ह्यासाठी आलेलो आहे की गाव भेटी दौरा की मालाची म्हणजे आपल्याकडे आवक व्हावी ही भावना न ठेवता शेतकऱ्यांना जागृत करावं आणि शेतकऱ्यांना उद्याच्या भविष्यकाळात जास्तीचे दोन पैसे खिशात येतील ह्या भावनेनं आपण काम करावं ही भावना ठेवून आम्ही इथं आलो आणि तुम्ही स्वतःहून आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ते आज महाराष्ट्राभर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. मला खूप आनंद वाटला आपल्याशी संवाद साधून. धन्यवाद.